महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने सहाय्यक आयुक्त, सहाय्यक संचालकाच्या परीक्षा येत्या 25 डिसेंबर म्हणजे नेमक्या नाताळाच्या दिवशी घेण्याचं आयोगाने ठरवलेलं आहे. आणि आम्ही 6 डिसेंबर रोजी निवेदन देऊन विनंती केली होती की या परीक्षा पुढे ढकला, पण तो अद्याप ढकललेल्या नाहीत. आमची विनंती आहे, या दिवशी नाताळ असतो, ख्रिश्चन धर्मीय सर्व चर्चमध्ये एकत्र येऊन सामूहिक प्रार्थना करतात, त्या प्रार्थनेला खूप मोठं महत्व आहे. तर या आनंदापासून मला वाटतं ख्रिस्ती बांधवांना दूर ठेवू नये, त्यांना याच्यामध्ये आनंद साजरा करू द्यावा, कारण विद्यार्थी संघटनेची तीच मागणी आहे. आणि हा आनंद जर तुम्ही साजरा करू दिला नाही तर नाविलाजास्तव अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आनंद त्याग नावाचं आंदोलन करण्यात येईल, कारण अनेकांना तुम्ही आनंदापासून दूर ठेवताय त्या परीक्षेच्या नावाखाली. त्यामुळे आमची विनंती की अद्याप वेळ गेली नाही, आपण ही परीक्षा पुढे ढकला. महाराष्ट्र जे काही अल्पसंख्याक आयोग आहे त्यांच्या अध्यक्ष आणि सर्व संचालकालाही आमची विनंती की यामध्ये लक्ष घालावं, माननीय मुख्यमंत्री यांनी लक्ष घालावं आणि ही परीक्षा पुढे ढकलावी, यावी आम्ही अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने मागणी करीत आहोत.